नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी चिंच गुळाची चटणी केलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि एक छोटीशी ट्रिक वापरली आणि सर्वात शेवटी अर्धी चटणी थोडीशी घट्टसर केली आणि थोडीशी पतली अर्धी ठेवलेली आहे. आता ही पतली चटणी मात्र तीन एक महिने आरामशीर टिकते आणि अर्धी चटणी मी जी थोडीशी घट्टसर केली ती मात्र तीन एक आठवडे टिकते. आता घरामध्ये काही बर्थडे पार्टी वगैरे असेल आणि पटकन घट्ट चटणी करायची असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता आणि जास्त दिवस ठेवायची असेल तर मात्र काय करायचे हे मी रेसिपी सांगितलेलीच आहे. त्यासाठी चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चिंच गुळाची चटणी करण्यासाठी स्टेनलेस स्टीलचीच कढई किंवा पातेले घ्या किंवा नॉनस्टिकचं वापरू शकता. ॲल्युमिनियम पितळाचं बिलकुल वापरू नका. दोन बाऊल घेतले, एका बाऊलमध्ये चिंच चांगली दाबून प्रेस करून घेतली आणि एका बाऊलमध्ये गूळ घेतला. दाबून प्रेस करून घेतली तरीसुद्धा ही शंभर ग्रॅम भरलेली आहे. आणि चिंचुके काढून घेतलेले, जेवढे चिंचुके निघेल तेवढे काढले, पण थोडेफार राहूसुद्धा शकतात. आणि याचं वजन शंभर ग्रॅम एवढं आहे. आता शंभर ग्रॅम चिंचीसाठी मी दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता चिंच अति आंबट असेल तर दोनशे ग्रॅमही गूळ घेऊ शकता आणि किंचित गोडसर असेल तर थोडासा कमी घेतला तरीही चालतो. तर चिंच भिजत घालून द्यायची, त्यासाठी एक बाऊल भरून पाणी त्यामध्ये टाकून दिले. आता जास्त वेळ नसेल तुम्हाला, फार गडबड असेल तर कोमट पाणी त्यामध्ये टाकून घेऊ शकता, म्हणजे पटकन भिजते. मी थंडच टाकले, त्यामुळे मी जवळपास अर्धा ते एक तासासाठी आता यावर झाकण ठेवून देते आणि ही चिंच भिजू देते. कोमट पाणी टाकले तर पंधरा ते वीस मिनिटातच छान अशी ती भिजून येते. चिंच भिजत आहे तोपर्यंत एक चमचा जिरे आणि एक चमचा धने घेतले, ते भाजून घेऊ. छोटीशी कढई गॅसवर गरम करायला ठेवली. आता सर्वात पहिले जिरे भाजून घेते. गॅस एकदम कमी करून घेते कढई गरम झाल्यानंतर आणि त्यात जिरे टाकून फक्त काही सेकंद भाजून घ्यायचे. थोडेसे भाजले की लगेच ते काढून घेते. त्यानंतर त्यात धने टाकून देते आणि धनेसुद्धा फक्त काही सेकंद म्हणजे फक्त अर्धा मिनिटभर तीस ते पस्तीस सेकंद भाजले की छान असे भाजले जातात, तेही काढून घेते आणि दोन्ही एका प्लेटमध्ये काढून थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेते. जिरे आणि धने थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतली, छान अशी पावडर तयार करून घेतली. अशी पावडर तयार करून ठेवली की ह्या चटणीमध्ये वापरता येते आणि वेगवेगळ्या चाटमध्ये वरतून टाकायला छान अशी चव लागते, त्यामुळे त्यातही तुम्ही वापरू शकता. ती चिंचेने सर्व पाणी शोषून घेतले, छान अशी ती भिजून आलेली आहे. आता याला थोडीसं किंचित कुस्करून घेते. त्यानंतर पुन्हा एक बाऊल भरून पाणी त्यात टाकून देते. जो गूळ घेतलेला आहे तो गूळही टाकून देते आणि यामध्ये थोडीशी साखरही आपल्याला नंतर वापरायची आहे, ती केव्हा वापरायची ते पुढे सांगते. आता याला गॅसवर ठेवून देते. सुरुवातीला फुल गॅस ठेवते, हा गूळ विरघळेपर्यंत आणि छान अशी याला उकळी येईपर्यंत. फुल गॅसवरती छान अशी दणदणीत एक उकळी आली, यातला गूळ पूर्णपणे विरघळला. आता गॅस मिडियम करून घेते आणि मीडियम गॅसवरती जवळपास तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचं. त्यामुळे यातला जो गर आहे चिंचेचा तो छान मऊ होतो आणि पटकन निघायला मदत होते. नंतर आपल्याला जास्त मेहनतही करावं लागत नाही आणि वायाला जात नाही हा गर.
छान अशी चार एक मिनटं शिजली की नंतर मी गॅस आता बंद करून टाकते आणि थंड होऊ द्यायचं हे बॅटर पूर्णपणे. म्हणजे यात आपल्याला हात घालून ही चिंचेचा गर छान असा कुस्करता आला पाहिजे. गरम यात आपण हात घालू शकत नाही, म्हणून थंड होऊ द्यायचं. हे बघा, मी झाकून ठेवून दिलेलं होतं. जवळपास एक ते दीड तासासाठी स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर एकदम मस्त गार झालेलं आहे. मी आता यामध्ये छान असा हात घालून कुस्करून घेते. आता मिक्सरला लावलं असतं मी हे, पण यामध्ये चिंचुके विसरून राहिलेले थोडेफार, त्यामुळे मिक्सरला जर लावलं तर ते चिंचुके बारीक होतील आणि चिंची गुळाची जी चटणी त्याची चव पूर्णपणे बिघडून जाईल. म्हणून मी हाताने पूर्णपणे कुस्करून घेतलं. त्यानंतर पुरणाची जी चाळणी असते ती घ्यायची, जास्त बारीक चाळणी नाही घ्यायची, थोडीशी जाडसरच घ्यायची आणि त्यात हा गर पूर्ण टाकून देते आणि थोडा थोडा करून टाका किंवा पूर्ण एकदाही टाकलं तरीही चालतं. टाकून दिलं की नंतर एखाद्या चमच्याने किंवा वाटीने जसं आपण पुरण काढतो तसं प्रेस करून किंवा पावभाजी मॅशरने वगैरे पूर्ण कसं प्रेस करू करू काढून घ्यायचं. छान असं खाली निघून येतं ते. मी आता हे पूर्ण तसं काढून घेते. एकदा पाणी काढून टाकलं की नंतर तो गर असा छान प्रेस करून काढून घेते. सगळं प्रेस करून मी काढून घेतलं. आता हे थोडंसं राहिलेलं हे पुन्हा कढईत टाकते, यात थोडंसं पाणी टाकते आणि पुन्हा कुस्करून असंच करून घेते. जवळपास एकदा दोनदा केलं की पूर्ण आपल्याला गर जो आहे तो मिळून जातो. हे बघा, हा चोथा राहिला, हा काहीच कामाचा नाही, हा आता फेकून द्यायचा, यातून काहीच निघणार नाही आता. हे बघा, एकदम छान आणि मस्त चिंच गुळाचं पाणी मिळालं. आता हे छान असं मिक्स करून घेते आणि चिंच गुळाचं कलर कसा त्यानुसार ह्या चटणीचा कलर ठरतो. समजा तुम्ही चिंच काळपट, गुळही काळपट घेतला तर काळपट येतो, थोडासा पिवळसर घेतला तर चटणीचा कलरही पिवळसर येतो. मी आता पुन्हा हे सर्व पाणी कढईत टाकून देते आणि यात आता मसाले टाकून घ्यायचे. जे जिरे आणि धने भाजून पावडर तयार केली होती ती टाकून द्यायची, त्यामुळं चटणीला खूप छान आणि मस्त चव येते. पाव चमचा काळे मीठ टाकून घ्यायचे, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेते. आता माझे जे तिखट आहे ते खूप तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचा घेतले. तुमचे तिखट कसे आहे त्यानुसार अर्धा चमचा किंवा एक चमचा टाकू शकता. रेग्युलरचेच तिखट घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आता यात. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घेते, कारण यात सध्या तरी आता काहीच टाकायचे नाही आहे. आता हे गॅसवर ठेवून देते मिक्स झालं की. सुरुवातीला फुल गॅस ठेवते याला उकळी येईपर्यंत. आपल्याला आता ही चटणी थोडीशी घट्ट करून घ्यायची आहे. चिंच गुळाचं पाणी किंचित गरम झालं, किंचित त्याला उकळी यायला लागली की यात साखर टाकून घ्यायची. ज्या कटोऱ्याने एक कटोरं भरून गूळ घेतला होता त्याच कटोऱ्याने पाव कटोरं साखर घेतली आणि चमच्याने मोजायची झाल्यास पाच ते सहा चमचे. आता तुम्हाला साखर टाकायची नसल्यास थोडासा गूळ शिल्लक घ्यायचा, म्हणजे पाव कटोरं गूळ शिल्लक यामध्ये टाकू शकता. आता याला छान अशी उकळी येऊ देते. आता या ठिकाणी मीडियम गॅसवर साखर टाकल्यानंतर मी पाच एक मिनटं शिजवून घेतलं. आता मला ही चटणी जास्त दिवस ठेवायची होती, टिक जास्त दिवस टिकवण्यासाठी मी जवळपास चार ते पाच मिनटं याला शिजवून घेतलं. पण तुमच्याकडे काही बर्थडे पार्टी असेल, कार्यक्रम असेल आणि तुम्हाला हे चार पाच मिनटं जास्त वेळ शिजवायची नसेल आणि झटपट ही चटणी घट्ट करायची असेल तर यामध्ये मी आता थोड्या वेळानंतर यातली बरीचशी चटणी काढून घेते आणि यात थोडासा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून टाकते. आता तुम्ही हे चार पाच मिनटं शिजवायची गरज नाही, फक्त एक उकळी येऊ द्यायची, गरम होऊ द्यायचं आणि तो कॉर्नफ्लॉवर यामध्ये मिक्स करू शकता. मी आता यातली बरीचशी चटणी काढून घेते. आता यातली मी जवळपास अर्ध्याच्या वर चटणी काढून घेते, कारण ती जास्त दिवस टिकते. जवळपास फ्रीजमध्ये ठेवून दिली, ओला चमचा वगैरे घातला नाही तर अडीच ते तीन महिने टिकते. हे बघा. आणि जी आता कढईत चटणी आहे ती घट्ट करायची आहे. आता याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही, पटकन घट्ट होते ती. त्यासाठी फक्त एक छोटासा चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घेतलं, यामध्ये थोडंसं पाणी टाकून देते आणि याचा छान असा घोल तयार करते. या घोळमुळं किंवा ह्या कॉर्नफ्लॉवरमुळं ती झटपट घट्ट होऊन येते आणि त्यामुळेच ती चटणी जास्त दिवस टिकत नाही, म्हणून झटपट घट्ट होते, पण ती टिकायला मात्र जा-, जास्त दिवस नाही, फक्त पंधरा ते तीन वार टिकते आणि तीही फ्रीजमध्ये ठेवून, बाहेर तर चार एक दिवसच टिकेल ती. आता या तयार झालेला घोळ मी जी चटणी आहे त्यात टाकून देते. आणि असे कॉर्नफ्लॉवर टाकून घट्ट करायची चटणी मात्र जास्त वेळ शिजवायची नाही, फक्त उकळी आली की त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा, झटपट ती चटणी घट्ट होते. एका हाताने असं टाकते आणि एका हाताने मिक्स करते, लगेच काही सेकंदातच ती घट्ट होऊन येते. हे बघा, एखाद्या मिनिटातच लगेच ती घट्ट झालेली आहे, बघू शकता. आणि छान अशी पारदर्शक सुद्धा होते. आता हलवाई स्टाईल जी चटणी असते ती अशीच असते. हलवाई लोक असंच कॉर्नफ्लॉवर टाकून ती घट्टसर करून घेतात आणि त्यांच्याकडे एकदा केली की दोन चार दिवसात ती संपूनही जाते. आपल्याकडे मात्र एवढा वापर त्याचा होत नाही, म्हणून तुम्ही मी जी अशी पद्धतीने केलेली डब्यातली चटणी अशी करू शकता आणि काही कार्यक्रम असेल तेव्हा मात्र असं कॉर्नफ्लॉवर टाकून करू शकता. दोन्ही चटण्या छान अशा थंड झाल्या आणि थंड झाल्यानंतर बघा किती मस्त घट्ट झालेली आहे, अगदी पिठल्यासारखी झालेली आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागते. कॉर्नफ्लॉवर टाकलेली सुद्धा आणि बिना कॉर्नफ्लॉवरवाली सुद्धा, फक्त टिकायला कमी जास्त दिवस टिकते ती, बाकी काहीच नाही. आता तुम्हाला दोन्ही कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कशी करायची आहे, काही कार्यक्रम असेल तर कॉर्नफ्लॉवर टाकून करा, जास्त दिवस टिकवायसाठी करायची असेल तर अशी बिगर कॉर्नफ्लॉवरची करा. आणि ही सुद्धा थंड म्हणजे आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो त्या दहा बारा दिवसानंतर घट्टसरच होते ती. कशी वाटली मग ही चिंच गुळाची चटणी? एक कॉर्नफ्लॉवर टाकून एक बिगर कॉर्नफ्लॉवर टाकलेली, तुम्हाला दोन्ही कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशी करणार हे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.